नमस्कार सर्वांना, स्वागत आहे आपलं आपल्या Haripriya यूट्यूब चॅनलवर.
आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये विड्याच्या पानाचे महत्त्व सांगणार आहोत. विड्याची पाने शुभकार्यात महत्त्वाची का मानली जातात, त्यामागचे कारण काय आहे, त्याची माहिती, संपूर्ण माहिती आपण या आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
घरात कोणतेही शुभ कार्य असले तर पहिली मागणी केली जाते ती विड्याच्या पानांची. घरात कोणतीही पूजा असो, साखरपुडा किंवा लग्न यासारखे शुभ कार्य असले तर अनेकदा गुरुजी भटजी पहिला प्रश्न विचारतात, विड्याची पाने आणलीत का? या विड्याच्या पानांना केवळ महाराष्ट्रातील लोकांमध्येच नाही तर इतर धर्मातील लोकांमध्ये विड्याच्या पानांचा फार महत्त्व आहे. बंगाली लोकांमध्ये लग्नाला नवरीच्या तोंडासमोर विड्याची पाने घेऊन मंडपात आणले जाते व तेलुगू, बिहारी, पंजाबी या सर्व धर्मांच्या लोकांमध्ये विड्याचे पानं आणि सुपारी देऊन लग्नाची बोलणी करतात किंवा शुभ कार्याला सुरुवात करतात. मात्र आपल्यापैकी कित्येकांनाही विड्याची पाने का वापरली जातात असे विचारले तर कोणीही त्याचे उत्तर ठामपणे सांगू शकणार नाही.
तर ती विड्याची पाने का वापरली जातात त्याबद्दलची आपण धार्मिक कहाणी जाणून घेऊयात. समुद्र मंथन करीत असताना त्यातून अमृत निघाल्यावर भगवान विष्णूंनी मोहिनी रूप धारण करून अमृताचे वाटप केला. ते करताना त्यात थोडे अमृत शिल्लक राहिले. विष्णूंनी उरलेले अमृत जवळच्या उभ्या असलेल्या नागराज नावाच्या हत्तीला बांधलेल्या खुंटाजवळ नेऊन ठेवले. काही दिवसांनी त्या अमृतामधून एक वेल उगवली. ही वेल नागाप्रमाणे हत्तीजवळील खुंटावरून सरसर चढत जवळच असलेल्या मंडपावर पसरली. ती हिरवीगार पाने असलेली वेल ती पाहून देवांना आनंद झाला. त्यांनी त्या वेलीला नागवेल म्हणून नाव दिलं, असं संबोधलं. जेवण झाल्यावर देव आणि देवता या पानाचा विडा आवडीने खाऊ लागले. त्यानंतर देवाला महानैवेद्य अर्पण केल्यावर देवापुढे पानाचा विडा दक्षिणा ठेवण्यात येऊ लागली. विड्याच्या पानाचे महत्त्व हे विड्याच्या पानाच्या टोकास लक्ष्मीचा सहवास असतो. विड्याच्या पानाच्या उजव्या बाजूस ब्रह्मदेवाचा सहवास असतो. या विड्याच्या पानाच्या मधोमध सरस्वती देवीचा सहवास असतो.
विड्याच्या पानाच्या डाव्या बाजूस पार्वती देवीचा सहवास असतो. विड्याच्या पानाच्या शेवटच्या लहान टोकामध्ये महाविष्णूचा वास असतो. विड्याच्या पानाच्या मागील बाजूस चंद्रदेव यांचा सहवास असतो. विड्याच्या पानाच्या सर्व कोपऱ्यांमध्ये परमेश्वराचा वास असतो. विड्याच्या पानाच्या खाली मृत्युदेवतेचा वास असतो. म्हणून विडा अथवा तांबूल खाताना बुडाचा भाग काढून मगच सेवन करण्याची पद्धत असते. आपण म्हणतो विड्याचे पान खाताना त्याचा मागचा देठ का काढावा लागतो, तर त्याचा हेच कारण आहे की विड्याच्या पानाच्या खाली नेहमी मृत्युदेवतेचा वास असतो, म्हणून विडा हा खाताना बुडाचा भाग काढून मगच सेवन करण्यात येतो. विड्याच्या पानाच्या देठात अहंकार देवता आणि दारिद्र्य लक्ष्मीचा वास असतो, म्हणून पान सेवन करताना देठ काढूनच पान सेवन करावे. तर मंडळी, अशा प्रकारे आपल्याकडे ही विड्याच्या पानाची माहिती आलीच असेल. तर हे विड्याचे पान खाताना तुम्ही देठ आणि खालची बाजू थोडी काढून नंतरच विड्याचे पानाचे सेवन करावे. आणि विड्याच्या पानाचे ही समुद्र मंथनात निघलेले हे अमृत, यामधून हा वेल बाहेर आला, त्यामुळे विड्याच्या पानाला शुभ कार्यात एवढे महत्त्व आहे. हा व्हिडिओ जर आवडला असेल, ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.